भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बापगाव देवरुंगच्या उपसरपंचपदी गंगूबाई वाघे यांची बिनविरोध निवड पार पडली. ग्रुप ग्रामपंचायत बापगाव देवरुंगच्या सरपंच भारती बाळाराम गोडे यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची नेमणूक करण्यात आली. यावेळी गंगूबाई वाघे यांची उपसरपंच पदाची नेमणूक होताच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी उपसरपंच गंगूबाई वाघे यांना शुभेच्छा देण्यासाठी ग्रामपंचायतीच्या सरपंच व सर्व विद्यमान सदस्य तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
देवरुंग बापगाव ग्रुप ग्रामपंचायत याच्या आज उपसरपंचपदी आई गंगूबाई वाघे यांची निवड झालेली आहे.
इकडे घ्या मागे कपल.
मी त्यांना यासाठी भरभरून शुभेच्छा देतो.
एक मिनिट.
आमच्या संपूर्ण DY फाउंडेशनच्या टीमकडनं, माझ्याकडनं, माझ्या संपूर्ण चोरगे परिवाराकडनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
हा दे. इकडे बघा.
जे काही उर्वरित काळ त्यांच्याकडे राहिलेला आहे, म्हणजे जेवढा पण वेळ तो राहिलेला आहे या पदासाठी, यामध्ये ते ग्रामपंचायतीचा, संपूर्ण गावाचा, या वाडीचा चांगल्या प्रकारे विकास करतील अशी मी आशा बाळगतो आणि त्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो.
इकडे घ्या मागे कपल. एक मिनिट.
धन्यवाद.
ग्रुप ग्रामपंचायत सदस्य
हा दे.
गंगूबाई वाघे यांना आम्ही खेलीमिलीच्या वातावरणात आज बिनविरोध असं उपसरपंच पद बहाल केलेलं आहे.
इकडे बघा.
हे पद बहाल करताना आम्हाला अत्यंत आनंद होतो की आमच्यापैकी ज्येष्ठ सदस्य सलग 20 वर्षे ज्यांनी ग्रामपंचायतीमध्ये आपलं सभासदत्व प्रतिनिधित्व केलं, अशा ज्येष्ठ
इकडे घ्या मागे कपल. एक मिनिट.
हा दे.
सदस्यांना आज उपसरपंच पद बहाल होतं, याबद्दल आम्हाला अत्यंत आनंद होत आहे.
इकडे बघा.
तसंच आमच्या एकूणच ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांच्या नेतृत्वात भारतीताई बालाराम गोडे सरपंच यांच्या नेतृत्वात आणि श्रीमती गंगूताई बालाराम वाघे यांच्या प्रतिनिधित्वात काम करायला आनंद होईल.
इकडे घ्या मागे कपल. एक मिनिट.